सर्वप्रथम नमस्कार. परमात्मा एक आयुर्वेदिक उपचार केंद्र या एरिया स्टॉकिंगमधून अतिशय चांगला रिझल्ट प्राप्त झाला आहे. तर आपण जाणून घेऊया पेशंटच्या माध्यमातून. आई, आपलं पूर्ण नाव काय?
पंचफुला मैतकर.
मोठ्याने सांगाल?
पंचफुला दत्तूजी मैतकर.
बरं, आपण कुठे राहता आई?
राजुरा.
पूर्ण पत्ता सांगा.
आझाद चौक.
अच्छा, जिल्हा चंद्रपूर.
चंद्रपूर.
बरं, आपल्याला काय काय त्रास होते?
हे पायाचा टोंगरे दुखते, नसा लागते.
पुन्हा किती वर्षापासून त्रास होते?
हाय, 3-4 वर्ष झाले.
3-4 वर्ष. बरं, याच्या अगोदर तुम्ही बरेच औषधी घेतली असेल ना?
घेतली.
बरं, तर त्यांनी आराम वाटला का?
आता आराम वाटते तात्पुरतं.
तात्पुरतं. बरं, आपल्या औषधी आपल्या औषधी किती दिवस झाले घेतलेले?
हो. एक महिना होते ना आता.
बरं, तर किती दिवसात तुम्हाला आराम जाणवू लागला?
आता 15 दिवसात लागलं जसं मोकळा नसा.
बरं, 15 दिवसात लागला. तर तुम्ही लोकांना काय सांगाल आपल्या औषधीबद्दल?
आणि चांगलं आपल्याला आराम वाटते म्हणून सांगू.
कोणत्या डॉक्टरनी दिले तुम्हाला औषधी?
का?
डॉक्टरनी, कोणत्या डॉक्टरनी दिल्या?
Devidas Nimkar.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.